Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड तालुक्यातील जवळा मुरार हादरले, एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील जवळा मुरार या गावात दिलदारी हादरणारी घटना उघडकीस आली आहे. एकाच कुटुंबातील चार जणांचा मृत्यू झाला असून गावात शोककळा पसरली आहे. दोन सखे भाऊ 22 वर्षीय बजरंग रमेश लखे व 25 वर्षीय उमेश रमेश लखे यांनी मुगट रेल्वे स्थानक परिसरात रेल्वेखाली येऊन आत्महत्या केली, तर त्यांचे वडील 51 वर्षीय रमेश होनाजी लखे व आई 44 वर्षीय राधाबाई रमेश लखे हे घरात गळफास घेतलेल्या अवस्थेत मृत्यूत आढळले. या घटनेमागचे कारण अद्याप अस्पष्ट असून आर्थिक विवंचना कारणीभूत असावी असा प्राथमिक अंदाज आहे. आई वडिलांनी आत्महत्या केली की घातापात झाला याचा तपास सुरू आहे. गावात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. उमेश लखे हे मनसेचे माजी तालुका उपाध्यक्ष होते आणि सामाजिक कार्यात सक्रिय होते. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
सर, काय घटना घडली? आपण व्हिजिट दिलेली आहे. प्राथमिक काय अंदाज आहे, कशामुळे एकाच कुटुंबाने आत्महत्या केली?
एक रमेश सोनबाजी लखे, हां, लखे, रमेश लखे सावंत हा एक त्यांची फॅमिली होता, त्यामध्ये की नवरा बायको आहे आणि तसेच दोन त्यांचे एडल्ट सन होता, 20, 25, 30 असा वय आहे दोन्हीच्या. असा चार फॅमिली मेंबर्स, ज्यामध्ये पेरेंट्स दोन आणि दोन मुलगा त्यांचे, असा इथे डेड बॉडी सापडलेली आहे. जे घर आहे त्यामध्ये आई वडीलच्या आणि तसेच रेल्वे ट्रॅकवर त्यांचे दोन्ही मुलगाच्या बॉडी आज सापडलेला आहे. त्यामध्ये प्रथम दृष्टी असा दिसतो, मी घरी पण व्हिजिट केला, आमचे सर्व ऑफिसर, फॉरेन्सिक, डॉग स्क्वॉड आणि आसपास विचारल्यानंतर असा दिसतो एक प्रथमदृष्ट्या की थोडंफार आर्थिक परिस्थिती जास्त चांगली नाही. मातीचं घर आहे आणि खूप जास्त 25 into 50 इतके छोटासा एक घर आहे आणि काही शेती आहे, पण करणेवाला थोडासा त्यामध्ये जास्त नाही. तसेच जे वडील होता, वडील जवळपास 25-30 वर्षपासून त्यांच्या आजारी पण आहे. हार्टच्या बायपास सर्जरी जवळपास 30 वर्षपासून, 30 वर्ष पूर्वीच झाला होता आणि काही महिनेपूर्वीसुद्धा काबदे हॉस्पिटल असं सांगत आहे लोक, तिथे पण ॲडमिट होता. तो एकंदरीत फिजिकल आणि फायनान्शियल सिच्युएशन खूप चांगला नाही. हा एक पार्श्वभूमी दिसतो. पण आज काय झालेलं आहे ते पोस्टमॉर्टम आणि आमचे अजून तपासमध्ये थोडं जास्त क्लिअरिटी येईल. पण आम्ही ॲक्सिडेंटल डेथ दाखल करून आणि जे काही त्यांच्यावर तपासमध्ये येईल, समोर येईल.
ओके सर, हिंदी सर, एक हिंदी.
सरपंच प्रतिनिधी, जवळा मुरार.
काय गावात नेमकी घटना घडली आणि केव्हा हे सगळं समजलं?
हे सकाळी 6:30 ते 7 वाजता एक रमेश होनाजी लखे म्हणून 48 वर्ष असेल आणि त्याची पत्नी राधाबाई रमेश लखे 45 वर्ष आणि त्यांचा मोठा मुलगा उमेश रमेश लखे 25 वर्ष आणि बजरंग रमेश लखे त्याचं 22 वर्ष. एक सकाळच्या 7, 7:30च्या दरम्यान असं समजलं की मृत अवस्थेमध्ये पती पत्नी दिसले आणि त्याच्यानंतर मुलाचा फोन लावला. फोन लावल्याच्या नंतर त्यांचा फोन हो जात नव्हता. मग त्याच्यानंतर ते एकदा 8:30, 8 वाजता असं पता लागलं की मुगट रेल्वे स्टेशनला ते दोन्ही मृत अवस्थेमध्ये भेटले.
काय शंका आहे
शंका तर असं शंका तर काही घातपात असं काही वाटत नाही. आर्थिक वेळेतून झालं असं मला असं वाटते, कारण 25 वर्षाखाली रमेश होनाजी लखे यांचं ऑपरेशन झालं होतं आणि त्याची परिस्थिती खूपच बिकट होती. त्या आर्थिक याच्यातून झालं असं मला वाटतं.
मुलगा मनसेचा काही तालुका उपप्रमुख?
हा, मुलगा सामाजिक कार्य करायचा, मनसेचं कार्य कार्य पण करायचा आणि गावातलं पण सर्व सार्वजनिक कार्यक्रम करत गेला, कार्य करत गेला आणि चांगला मुलगा होता, म्हणजे व्यसनी वगैरे काही नव्हता आणि छोटा मुलगा पण दोघेही रोजीरोटी करत गेले.